वा.
नमस्कार चौघुले.
सॉरी, आम्ही सुभेदार.
अहो अहो, मी सांगतोय, मी चौघुले, मी येतोय तुमच्या घरात. <laughs>
अहो मग दारातून या ना, भिंतीतून कशाला येत आहे?
हो हो,
वा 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 वा.
ए ए, ए शाण्या, नको तिथे टॅलेंट टाकू नको ना. आणि हा असा आवाज आमच्या डोरबेलचा नाहीये. आमच्या डोरबेलचा आवाज काढायला हा म्हणून तिथे ठेवलाय. हा, जगात सगळं आपल्यालाच जमतं, या आविर्भावात राहू नकोस. हा, ते समोर बसलेत ना, ते व्यवसाय म्हणून तुझं कौतुक करतात, त्याच्यावर जाऊ नकोस तू. हा हा?
मैं तो मजाक कर रहा था. नहीं तो.
अगं बाई, कोण आलं काय माहिती. बाई ग, भर दुपारी मी घरात एकटीच आणि माझं हे मादक सौंदर्य, माझं मादक सौंदर्य बघून त्याला भोवळ वगैरे तर काय करायचं?
ओ ओ ओ, कुठलं माझं सौंदर्य आणि कोणाला भोवळ येणार आहे?
बाई बाई बघ ना, हे बघ. तुला.
तुम्ही कोणावर बसलात तर त्याला भोवळ येईल.
अगं बाई, कोण आलं काय माहिती.
अरे झालं ना आता, चल ना यार.
या या या, तुम्ही आलात ना माझ्याकडे?
नमस्कार.
या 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 या.
हो, या या या. मी मखरवाला.
अय्या हो, बरं झालं बाई आलात, मी किती वेळ तुमची वाट बघते.
हो
बरं झालं बाई आलात तुम्ही.
हो हो हो, Yes yes.
या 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 या.
वहिनी, तुम्हाला एरंडल तेल फ्रेंडली काहीतरी हवं होतं ना, मखर वगैरे?
एरंडेल ते नाही नाही नाही, एन्व्हायरमेंटल फ्रेंडली मखर हवाय मला.
अच्छा अच्छा, मी सॉरी, माझा जरा इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे.
नाही नाही नाही, काही हरकत करू, काही हरकत घेऊ नका.
हो हो, हां हां
कसं आहे, आमच्याकडे ना गणपती असतात दरवर्षी बरं का.
हां
आमच्या सोसायटीमध्ये ना दरवर्षी, याही वर्षी तेच ठरले, म्हणजे याही वर्षी घरगुती इको फ्रेंडली मखर स्पर्धा आयोजित केलेली आहे.
हां हां, वा वा, व्हेरी गुड.
दहा वर्ष सातत्यानं ती स्पर्धा मे जिंकण्याचा प्रयत्न करते, एकदाही चान्स लागला नाही, एकदाही नाही हो.
हा, का हो?
दरवर्षी ती मेली लतिका लुकतुकेनं पहिल्या मजल्यावरची ती स्पर्धा जिंकते आणि मग माझी आणि मग माझ्या जीवाची गोलमेज होते.
गो- काय काय होतंय?
काय कुठे काय नाही नाही घालमेल घालमेल ते जवळजवळ आहे.
गोलमेज घाल, हा वाटेल ते.
सॉरी सॉरी माझ्या जीवाची घालमेल होते. मला ना अजिबात सहन होत नाही. दरवर्षी ती ती स्पर्धा जिंकते. यावर्षी काही झालं तर मी स्पर्धा जिंकणार बास.
शाबास.
मलाच मखर आहे बघा, मला काहीतरी वेगळा मखर बनवायचा.
हो वहिनी, तुम्हाला जर स्पर्धा जिंकायची असेल अतिशय वेगळं करण्याची गरज आहे, अतिशय वेगळं करण्याची गरज आहे तुम्ही.
तुम्ही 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 बनवू शकाल? हो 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 बरोबर आहे.
हा
मला मी कायमच वेगळं करते, मी नेहमीच वेगळं करते.
हो,
म्हणजे माझा जन्मच वेगळं करण्यासाठी झालेला आहे.
क्या बात आहे.
कायम वेगळं, म्हणून ते इथे आहे बघा वेगळं, कायम वेगळं.
हा हा हा
म्हणजे आता तुम्हाला सांगते, फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये मी काय वेगळं केलं होतं माहितीये?
हो हो काय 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 काय
अरे पीसीओ झाले होते.
टेलिफोन बूथ असाल, पीसीओ नसाल तुम्ही.
नाही नाही, तो भिंतीवरचा असतो ना पीसीओ, असा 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 त्याचा परूचा टका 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 झालं होतं.
होय. काय सांगताय?
आणि त्याची वायर पण होती खाली खाली माहितीये.
नाही ते असं ते अरे आयुष हा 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 बर.
आवा आणि हे बघा ते एवढे लांब नाही रे, एवढीच असते ना अशी. हा, आणि ना परीक्षकांना खरं वाटावं यासाठी मी खरा खरा रुपया गिळला होता असा.
अहो काय सांगताय काय तुम्ही?
ओ मो तुम्हाला सांगते, आजही उडी मारली ना की पोटात नाण्याचा आवाज येतो. ऐकायचंय बघा.
हा हा अरे अरे कमाल आहे हे अरे हे पण ते काढा, ते पोटातून नाणं बरोबर नाही असं काढा ते.
नाही नाही असू दे, माझं फिक्स डिपॉझिट आहे.
अरे एक रुपयाचं कसलं फिक्स डिपॉझिट? एक रुपयाचं असतं का वहिनी? वहिनी काढा होते बरं नाही.
नाही नाही असू दे हो. हल्ली काही रुपयाला भाव नाही, असू दे, इथेच आहे. तर वेगळं काहीतरी करायचं आपल्याला, वेगळं.
हा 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 वेगळं करायचं, दोन टेन्शन टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हो
मला सांगा, तुमच्या घरी गणपती किती दिवस येतो?
अरे दीड दिवस.
उत्तम.
हा
वहिनी तुम्हाला सांगू का, दीड दिवस म्हणजे उत्तम असतो.
हो
लोक उगाच ना शो ऑफ करण्यासाठी पाच पाच दिवस वगैरे मला नाही आवडत मुळात ते.
अच्छा, नाही नाही, पण या वर्षी ना मला असं वाटतं बरं बघा, पाच दिवसाचा गणपती ठेवावा.
उत्तम असतो पाच दिवसाचा.
हा
पण दीड दिवसाचं काय ना, ते टू मिनिट्स नूडल वाटतो, आला काय आणि गेला काय.
हा
पाच दिवस म्हणजे आला बाबा राहिला, व्यवस्थित असतो पाच दिवसाचा. हा
बरोबर. पण आमचे हे काय म्हणतात माहितीये का, सात दिवस ठेवावा.
हा चांगला असतो सात दिवस, चांगला, वाईट नसतो सात दिवस. हा हे पाच दिवस कसा पाच कण संपतात.
हा
सात म्हणजे कसा गणपती साथ देतोय बाबा, साथ देतोय सात दिवस असं होतं ना ते.
हो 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 खरंय खरंय खरंय. पण मग आम्ही दोघांनी मिळून असं ठरवलं की बाबा दहा दिवस गणपती ठेव.
एक काय ते ठरवा ना,
सॉरी
माझी मतं किती वेळा बदलायची मी?
चिडू नका ना, दहा दिवस आमचं फायनली ठरलंय, दहा दिवस गणपती बसवायचा.
ओके ओके आता तर घरातल्या ज्या जु
हे काय इशू काय करताय बाई?
नाही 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 जु नाही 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 जुजबी वस्तू आहे ते, जुजबी म्हणताना थोडं तसं झालं.
बाई दिसली की लगेच बघा कसं करतात ते.
जुजबी वस्तू ज्या आहेत त्याच्यातून आपल्याला उत्तम असं मखर तयार करायचं आहे.
करेक्ट, त्याचसाठी बोलवलं मी तुम्हाला.
हां मला सांगा की तुम्ही कुठे ठेवणार आहात गणपती?
हा हे काय, हे टेबल
तुम्ही या टेबलावर गणपती ठेवणार आहात?
इथेच असतो.
You sure? टेबलावर?
ये हो हो इथेच.
मला सांगा, घरात भोपळा आहे?
नाही हो, हे ऑफिसला गेलेत.
ओ नवऱ्याबद्दल नाही विचारत. भूक. बरं ठीक आहे, भाजी कुठली आहे मला सांगा.
हे काय बघा, अ, अ, हे बघा, ए, कांदे आहेत, बटाटे.
भाजी विकताय का तुम्ही?
अरे असं नाही, अरे सांगते, कांदे आहेत, बटाटे आहेत, कोथिंबीर आहे.
आवाज काय असं काय आहे असं का लावताय तुम्ही आवाज? ओके, जरा जरा बघ, जरा बघ.
ओके.
मूर्ती इथे असेल,
हो, हे इथे हे बघा, असे, असे, हे बघा असे.
जरा उठा. ही आता समजा आपण मूर्ती धरली.
बरं, ओके,
ओ my God, खतरनाक सुचलंय.
हा, ओके. काय बरं
ओके वहिनी, एक मिनिट एक मिनिट, सॉलिड सुचलंय. नाही नाही ते my God, my God, masterpiece.
आहे,
This is a masterpiece vegetable decoration वहिनी, दिस is amazing. वहिनी काहीतरी एक्सप्रेशन द्या, धनश्री सारखं वागू नका. सतत माझं काय चुकतं, मी ते काय आहे असं नका देऊ एक्सप्रेशन. क्लिअर करा रोल तुमचा वहिनी, एक्सिलंट आहे वहिनी. माय गॉड, खतरनाक
हे काय डेकोरेशन आहे?
मास्टरपीस आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, आता जस्ट सुचलं मला, स्पॉन्टेनिटी.
अहो घरगुती म्हणजे इतकंही घरगुती नकोय मला. हे काय केलं तुम्ही?
वहिनी तुम्हाला हे आवडलं नाही?
ह्याच्यात काय आवडण्यासारखं आहे? उचला ते.
वहिनी एकदा क्रिएटिव्ह झालं की पुन्हा नाही सुचणार.
अरे कसली डोंगराची क्रिएटिव्हिटी, ह्यात काय क्रिएटिव्हिटी? उचला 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 उचलाय.
तुम्हाला चुटपुट लागून राहील मग बघा नंतर, हे चांगलं होतं म्हणून.
कसली चुचपुळ हे काय आहे?
ए एक मिनिट, मी डिसमेंटल करू?
अरे हा काय उपग्रह आहे का डिस्पेंडल करायला? काढ ते, काढ काहीतरी आपलं.
हरकत नाही, हरकत नाही.
हा
तुम्हाला हे आवडलेलं नाही आहे चौघुले, कलेची कदर नाही. एनिवे हा ठीक आहे, नाही हरकत नाही.
हा
I got it वहिनी.
काय? हा हा ओके. काय सुचतंय? काही काय सुचतंय? काहीतरी चांगलं युनिक युनिक. हा बरं ओके.
वहिनी आता तुम्ही फक्त बघा,
काय बरं छान करा.
धरा,
काय करताय? हा हा काय हो?
डिस्टर्ब करू नका.
बर काय?
नायगारा बदबदा, ए नायगारा धबधबा. इथे मूर्ती, खाली नायगारा धबधबा. काय वाटेल, कॅनडात असतो नायगारा धबधबा. वहिनी हे बघा, हे बघा, पाणी वाढलं.
अरे अरे लोकांनी विचारलं हा कुठल्या अँगलने नायगरा धबधबा आहे, तर मी काय सांगू?
यातून गारा पडतात. नाय नाय गारा धबधबा.
सम्या, ही जी इथे बसलेली पिढी आहे ना, ही सगळी आदराने बघते रे तुझ्याकडे. या बात ती पोर आहे ना भक्ती, ती दर गुरुपौर्णिमेला तुला वाकून नमस्कार करते रे. ती येऊन तोंडावर थुकेल तुझ्या. नको रे असे विनोद करूस नको, नाहीतर काय होईल माहितीये का, इथून एलिमिनेट होणारा तुझ्याकडे बघेल आणि म्हणेल अरे याला ठेवलंय मग मला का काढला. दर्जा दर्जा सांभाळले. हा दर्जा.
Okay okay, I just come out of it.
Okay, you have to, you have to. नाही नाही नाही.
Yes yes, I got it.
Okay okay, मा बोल बोल.
वहिनी जबरदस्त आयडिया सुचलेली आहे, खतरनाक आयडिया.
हा सांगा.
वहिनी
अरे मी केव्हापासून वाट बघते या आयडियाची, प्लीज सांगा.
तुम्ही स्वतःच मखर झालात तर
मी कशी मखर होणार?
पीसीओ कशा झाला होतात? हा नाही नाही तसं नाही, मखर तुम्ही व्हा वहिनी, तुम्हाला कळत कसं नाहीये, तुमचं कौतुक होईल. देवाच्या सान्निध्यात दहा दिवस तुम्ही, तुमची देवावर किती भक्ती आहे हे लोकांना पटेल. परीक्षक येतील, बापरे ही बाई दहा दिवस देवाबरोबर आहे, देवाबरोबर छत्र म्हणून उभी आहे, ही काय ग्रेट आहे बाई, तुम्हाला कळतंय का? Yes yes, you can do it. Yes,
मी मी मखर मी मखर होऊ शकते?
why not?
हो, म्हणजे मी त्या लतिका लुकतुकीची जिरवू शकते.
Yes.
Yes, म्हणजे मी मखर कशी काय होऊ शकते? पण मी होऊ शकते.
वहिनी तुम्ही काहीही होऊ शकता, कोणीही तुम्हाला बनवू शकता वहिनी.
हा
स्वतःला कमी समजू नका, लय जास्तीच्या तुम्ही वहिनी.
हो हो
नाही नाही, तुम्हाला सांगतो तुम्ही होऊ शकता.
हा,
एक सेकंड वहिनी, इथे उभे राहा, इथे उभे राहा, मागे उभे राहा.
इथे बरं, ओके, इथे.
इथे मूर्ती असेल
हा काय करू?
नाही काय, तुम्ही काही करायचं नाही, तुम्ही फक्त उभं राहायचं.
हे इथे टाका, हे बघा इथे टाका.
इकडे उभे राहा, उभे राहा, उभे राहा. वहिनी एक सांगू, डिट्टो कैलाश पर्वत.
वहिनी शपथ सांगतोय, डिट्टो कैलास पर्वत. इथे मूर्ती असेल, मागे तुम्ही असाल, कैलास पर्वताच्या पायथ्याशी मूर्ती. खतरनाक.
नाही, मला नाही इतकी मज्जा नाही आली फार.
डिसमेंटल करू मग?
हो.
हरकत नाही, हरकत. तुम्हाला टिपिकल हे मला कळलेलं आहे. आता तुम्हीच मला आयडिया सांगा.
एक काम करा, तुम्ही जरासं खाली वाका
बोला. असं
आणि हा हात आहे ना असं इथे ठेवा, बसा खाली.
हां,
डिक्ट उंदीर. आमच्या गणपतीच्या पुढ्यातनं तुम्ही उंदीर म्हणून दहा दिवस इथे थांबा, मस्त मखर आहे.
या वेळ लागला की
एक मिनिट एक मिनिट. आणि मगाशी तुम्ही डोरबेल कशी वाजवली? करेक्ट आवाज आहे उंदराचा. आम्हाला उगाच वाटतं पक्षाचा आवाज आहे, तो उंदराचाच आवाज आहे. तुम्ही इथेच बसा, हे परफेक्ट आहे तुमच्यासाठी.
ऍक्च्युली मखर दुसरीकडे जायचं होतं, मखर करायला माझ्या.
नाही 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 कसं आहे, ते गणपती आल्यावर तर तुमच्या अंगावर बसले तर दहा दिवसांनी तुम्ही उठाल तरी, पण हा गणपती जर बसला तर तुम्ही आयुष्यातून उठाल. काय करायचं, काय करायचं?
नाही वहिनी, नाही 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 वहिनी, नाही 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 सांगतो, ऐका माझं वहिनी, नाही शपथ आहे तुम्हाला, नाही नाही वहिनी, नाही ना, वहिनी असं काय करता तुम्ही?
नाही नाही, आता इथेच बसायचं, इथेच बसायचं. नाही नाही, इथेच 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 बसा बसा.